सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. जिल्ह्यात आरटीई प्रवेश प्रक्रिया चार महिने राबवून देखील तीनशे तीन जागा रिक्त राहिल्याची माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे लॉटरी लागल्यानंतरही विद्यार्थ्यांच्या प्रवेशासाठी मुदतवाढ देऊनही राखीव जागा रिक्त राहिल्या. त्यामुळे यंदा काही प्रमाणात पालकांनी आरटीई कडे पाठ फिरवल्याचं दिसून येत आहे. या प्रवेश प्रक्रियेसाठी अंतिम तिसरी यादी देखील लावण्यात आली आहे, पण पालकांनी पाल्याचा प्रवेश घेतला नाही. जिल्ह्यात दोन हजार नऊशे अठ्ठावन्न विद्यार्थ्यांचे आरटीई अंतर्गत प्रवेश झालेले आहेत. समाजातील आर्थिक दुर्बल घटकांसाठी आरटीई अंतर्गत खाजगी शाळांमध्ये पंचवीस टक्के जागा राखीव ठेवण्यात येतात. चांगला परतावा मिळेल अशा आमिषानं नागरिकांकडून जमा केलेले कोट्यवधी रुपये भूपेंद्र राजाराम सावळे आणि त्याच्या साथीदारांनी शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंगसाठी वापरणार असल्याचा कारनामा करून दिला होता. मात्र ती रक्कम स्वतःच्या फायद्यासाठी वापरून गुंतवणूकदारांचा विश्वासघात केल्याचं पोलिसांच्या तपासातून उघड झालंय. या दरम्यान सावळेला शिर्डी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यात आर्थिक गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आली असून न्यायालयानं त्याला बारा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. ग्रोमोअर कंपनीच्या आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी राहता आणि शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असून तपास आर्थिक गुन्हे शाखेकडून सुरू आहे. भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये झालेल्या गैरव्यवहार प्रकरणात ठेवीदारांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यातील आरोपी शोभाबाई विधाटे यांचा जामीन अर्ज उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठानं फेटाळला असल्याची माहिती ठेवीदारांचे वकील अजित चोरमल यांनी दिली आहे. सुमारे पंचावन्न कोटी रकमेच्या आर्थिक फसवणूक प्रकरणात chairman Bharat Pund, vice chairman Ashwini Pund, संचालक बबन पुंड, वैभव विधाटे, शोभाबाई विधाटे आणि अन्य आरोपींविरोधात ठेवीदारांच्या रकमा आणि व्याज परतफेड न केल्याप्रकरणी फसवणूक, विश्वासघात तसंच महाराष्ट्र ठेवीदारांचे हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव अन्वये गुन्हा दाखल झालाय. दरवर्षी पर्यटन पंढरी असणाऱ्या भंडारदरा परिसरात स्वातंत्र्य दिनाला मोठी गर्दी होत असते. यंदाही संभाव्य गर्दी लक्षात घेऊन भंडारदऱ्याला जाणाऱ्या रस्त्यांवरील वाहतूक मार्गात स्वातंत्र्य दिनापासून सलग तीन दिवस बदल करण्यात आले आहेत. यंदा स्वातंत्र्य दिनापासून सलग तीन दिवस सुट्ट्या आलेल्या आहेत. त्यामुळे गर्दी लक्षात घेता कायदा सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानं वाहतूक शाखेनं वाहतूक मार्गात बदल केलाय. पाण्यासाठी गेल्या चार दशकांपासून लढणाऱ्या कोऱ्हाळे भागातील जनतेचा संघर्ष आज संपुष्टात आलाय. गावाच्या प्रत्येक कोपऱ्यात पाणी पोहोचवणं हेच आमचं ध्येय आहे, असं प्रतिपादन माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलंय. कोऱ्हाळे इथं नळवंडे डाव्या कालव्याच्या पाण्याचं जलपूजन डॉक्टर विखे पाटील यांच्या हस्ते पार पडलंय. त्यावेळी डॉक्टर विखे पाटील म्हणाले की मागील आवर्तनात कोऱ्हाळे इथं पाणी आणण्याचा शब्द दिला आणि तो पूर्ण केला.
सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. काम कधीच थांबत नसतं, विकास प्रक्रिया निरंतर सुरूच असते, शेवटच्या घटकापर्यंत कार्यकर्ता पोहोचतो असं सांगत कोपरगाव विधानसभा मतदारसंघात कोल्हे कुटुंबियांची नाळ जनतेच्या सुखदुःखाशी जोडली आहे. आम्ही तत्वाशी प्रामाणिक राहून संघटन वाढवलं आहे. माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांची शिकवण आणि संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनराव कोल्हे यांचा ध्यास याच ताकदीवर पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांसोबत सर्व निवडणुका लढवून भारतीय जनता पक्षाचा झेंडा सदैव डौलानं फडकवू असा ठाम विश्वास भाजपाच्या राज्य कार्यकारिणी सदस्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी व्यक्त केला आहे. राज्य शासनानं दोन वर्षांपूर्वी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल तीनशे पन्नास रुपये अनुदान जाहीर केलं होतं. मात्र पात्र असूनही केवळ तांत्रिक अडचणींमुळे कोपरगाव तालुक्यातील अनेक शेतकरी अनुदानापासून वंचित राहत होते. त्या दरम्यान या प्रश्नी केलेल्या पाठपुराव्याला अखेर यश मिळालंय असं सांगत महायुती शासनाकडून कोपरगाव तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बावन्न लाख एकावन्न हजार सहाशे चव्वेचाळीस रुपयांचं अनुदान मंजूर झालं आहे, अशी माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती, खाजगी बाजार समिती आणि नाफेडमध्ये एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत लाल कांदा विक्री केलेल्या कोपरगावातील शेतकऱ्यांना दोनशे क्विंटल पर्यंत तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल प्रमाणे अनुदान मंजूर करण्याचा निर्णय राज्य शासनानं जाहीर केला होता. परंतु तांत्रिक अडचणींसोबत कागदपत्रांच्या अपूर्ततेमुळे अनुदानासाठी पात्र असताना देखील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान मिळालं नव्हतं. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या सातशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषद मुलींच्या शाळेत आयोजित निबंध स्पर्धेचं पारितोषिक वितरण वेदांताचार्य देवीदास म्हस्के महाराज, पंचायत समितीचे गट विकास अधिकारी संजय लखवाल यांच्या हस्ते करण्यात आलंय. शहरातील युवा नेते स्वप्नील मापारी यांच्या संकल्पनेतून आयोजित केलेल्या स्पर्धेत श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचं चरित्र हा निबंधाचा विषय होता. वेदांताचार्य देवीदास म्हस्के महाराज, गटविकास अधिकारी संजय लखवाल, सहगट विकास अधिकारी पाटेकर, युवा नेते स्वप्नील मापारी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. शिवदुर्ग ट्रेकर्स फाउंडेशनच्या मावळ्यांनी रविवारी रायगड किल्ले वारी केली. शिवदुर्गच्या या मोहिमेत इतर ग्रुपचे मावळे सहभागी झाले होते. पोलीस आयुक्त विश्वास नांगरे पाटील यांच्या हस्ते महादरवाजावर गडपूजन झाल्यानंतर राज्यभरातून आलेल्या मावळ्यांनी गड चढाई सुरू केली. शिवदुर्गची ही एक्क्याण्णवी मोहीम होती.
साथी भास्करराव दुर्वे नाना यांच्या स्मृतिप्रित्यर्थ तालुक्यातील कासारा दुमाला येथील काशेश्वर विद्यालयात मंगळवारी राष्ट्रसेवा दल आणि भास्करराव दुर्वे स्मारक प्रतिष्ठान यांच्या वतीनं तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेचं यंदाचं बेचाळीसावं वर्ष असून दोनशे छप्पन्न स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. पारितोषिक वितरण प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून विनय सावंत उपस्थित होते. वक्तृत्व स्पर्धा आत्मविश्वास वाढीसाठी प्रेरणादायी आहे. साथी भास्करराव दुर्वे नाना हे व्यक्तिमत्व एक स्वच्छ विचार होता. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कार्यक्रमाचा आयोजन हा स्तुत्य उपक्रम आहे, असं सावंत म्हणाले. या बातमीसोबत सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.